नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय भोर, इकोमॅक्स ॲग्रो प्रतिनिधी. आज आपण आलोय नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर इथं. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. संदीप रामनाथ शेळके.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव बावीस अडुसष्ट सदोतीस पंचेचाळीस.
तुम्ही आपलं कोणतं प्रोडक्ट वापरलं होतं?
जॅग्वारचं.
तर त्याचा तुम्हाला कसा कसा रिझल्ट आला?
रिझल्ट एकच नंबर आला. अं, मी पहिल्यांदा रोप पूर्ण गेलेलं होतं, रोपाला मारलं, माझं अडीच पायल्यामध्ये अं,
हम्म.
सात
साडेसहा एकर कांदे लागले.
अडीच पायल्यामध्ये साडेसहा म्हणजे दहा किलो
साडेसहा एकर कांदे, पु-
दहा किलो बियाण्यात अं, चौ
रोपामध्ये, दहा किलो बियाण्यामध्ये साडेसहा किलो.
सहा एक अं, साडेसहा एकर तेरा बिघे कांदे लागले.
हां,
तेरा चौदा बिघे कांदे लागले.
काय काय म्हणजे काय असं झालं तुमचं?
जॅग्वारचा रिझल्टच
रिझल्ट म्हणजे त्याचा असा रिझल्ट का त्याचे पिळा नाही झाला रोपाला आणि एकदम टाईटपणा सरळ पात होती त्याची.
हम्म. आणि तुमच्या जेव्हा तुमचे रोप होतं तेव्हा खूप पाऊस बिऊस झाला होता, आजूबाजूचे रोप होते.
खूप पाऊस म्हणजे रोपांच्या रोपाच्या वरून पाणी पाणी होतं,
हां,
रोपाच्या वरून पाणी होतं, पण आजूबाजूचे सगळे रोपं गेले, आमचे रोप एकदम चांगलं आहे तसंच राहील.
आणि आता हे कांद्याला बी तुम्ही जॅग्वार मारलंय.
मारलेलं आहे.
हां, तर
बघा ना कांदे प- परिस्थिती बघा ना.
शेतकरी बांधवांनो पाहू शकता, हे सहा बिघे कांदे हे एकदम जबरदस्त, पातींची संख्या जास्त आहे, माना बिना तयार झालाय आणि टाईट फिट आहे कांदा हा. तर आपल्यासोबत हा पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे.
पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे आता.
तर तुम्ही जॅग्वार वापरून समाधानी आहे.
हो, समाधानी.
हो,
इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिते तुम्ही?
जॅगवारच वापरायला सांगणार. जॅगवारच वापरायला सांगणार.
तर आपल्यासोबत अ, मानोरी येथे शेतसारथी कृषी सेवा केंद्राचे संचालक गणेश शेठ बुचकुले, त्यांच्याकडून बी आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
मी
शेठजी, तुम्ही जेव्हा जॅग्वार विकता तुम्हाला खालून कसा रिस्पॉन्स येतो काय?
माझ्यापर्यंत आत्तापर्यंत एक पण कस्टमर परत रिटर्न म्हणजे कोणत्याच कम कोणतीच कंप्लेंट आली नाही, रिझल्ट आले नाही वगैरे काहीच नाही. ज्या पण शेतकऱ्याला आत्तापर्यंत मी इकोमॅक्सचं जॅग्वार दिलंय तो शेतकरी परत नावाने न्यायला आलाय. सिन्नर सिन्नरपासून तीन चार किलोमीटर लांब असणारं जायगाव गाव आहे, तिथून कस्टमर जॅग्वार ने नेण्यासाठी आता दुकानला. आणि रिपोर्ट एकदम चांगले. चाळीस दिवसाच्या आत जॅग्वार वापरलं पाहिजे आणि दोन महिन्याच्या पुढं कांदे गेल्यावर साईज मास्टर जर वापरलं. आता तुम्ही या प्लॉट पाहू शकता, यांनी जॅग्वार वापरले, यांच्या पातींची संख्या आणि पंचेचाळीस दिवसाच्या मानाने जे मान पाहिजे म्हणजे कांद्याच्या ज्या मान आहे त्या एकदम चांगले आहे. अजून पंधरा ते वीस दिवसात एकदम चांगले कांदे होतील आणि कांदे वळायला पण सुरुवात होईल. एकदम चांगले रिपोर्ट आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आपण जर तुमचे पण कांदे असन, आता लागण झालेली आहे, गोल टारगा झाल्यानंतर पहिला स्प्रे तुम्हाला जॅग्वार आणि एक कीटकनाशक बुरशीनाशक आपल्या कांद्याच्या परिस्थितीनुसार घ्यायचं आहे.
पहिला.
तुम्हाला काही जर अडचण येत असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. धन्यवाद. हां, तसेच आमचे जॅग्वारचे नवनवीन व्हिडिओ किंवा बाकीचे प्रोडक्टचे रिझल्ट पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.